तर नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंना, छान असाल अशी अपेक्षा करते. आणि बरेच दिवस झालं असं फेस टू फेस व्हिडिओ करणं मला जमत नाही. घरात असं वातावरण आहे की ते करू शकत नाही. आणि कालची पोस्ट बघितली, परवा दिवशीच मी पोस्ट बघितली की ज्या आपल्या सख्ख्या बहिणी सख्या जावा भारतीताई आणि स्वातीताई ज्या आहेत, तर त्यांच्या सासूबाई यांचं काल शुक्रवारी दशाब्दी होतं, म्हणजे दहावा होता. आणि तेच तसंच आमच्या पण घरात वातावरण झालेलं की माझी आत्या, माझ्या मिस्टरांची मावशी, माझी आत्या आणि ती माझ्या मम्मीपाशीच असते, तर ती वारली अचानक, ती वारली. आणि त्याच्यामुळं वातावरण जे आहे घरातलं एकदम व्हिडिओ करायला तर काही इच्छाच होत नाही, पण कामही थांबवायचं नाही असं ठरवलेलं. आणि तसंच तीही म्हणायची काम करत राहायचं, पण कसं होतं आठवण येते तिच्या. आम्ही काय सांगू तुम्हाला, खूप आहे तिच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर चांगलं म्हणजे खूप काही, आणि बोलल तेवढं कमी, खूप मोठा व्हिडिओ होईल. आणि तसंच ह्या स्वातीताई आणि भारतीताई त्यांच्या अक्का अचानक सोडून गेल्या. आता माझ्या आत्याबद्दल तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये, काल म्हणजे आम्ही जेव्हा गावाकडून इकडं सातारा निघालो होतो, पाटोद्यात होते मी तेव्हा मी व्हिडिओ केलेला गाडीत बसूनच, आणि सांगितलेलं ती अचानकच तिला हे झालं आणि ती गेली. आणि तसंच त्यांच्या सासूबाईंचं एक त्या म्हणजे होत्या काही काही दिवस त्या दवाखान्यात होत्या आणि त्या म्हणायच्या की जाताना येताना व्हिडिओ बनवू वाटतो, पण अक्कांची अवस्थाच अशी, म्हणजे त्यांच्या सासूबाईंना त्या अक्का म्हणायच्या, अक्कांची अवस्थाच अशी आहे की व्हिडिओ करायची सुद्धा इच्छा होत नाही. आणि त्यांनी अचानक त्या जेवत होत्या, जेवता जेवताच तोंडातून फेस आलेला त्या अक्कांना आणि त्यांनी लगेच दवाखाना गाठला, I C यूमध्ये ठेवलं असं त्या सांगत होत्या व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर बाहेरही आणलं आणि त्या बऱ्या झाल्यात असंही सांगितलेलं त्यांनी, आता काही काळजी करण्यासारखं नाही. आणि अचानक त्या दिवशी लाईव्हलामध्ये स्वातीताई एकट्याच होत्या, त्या म्हणल्या सगळे म्हणजे आपण जे व्ह्युअर्स आहोत सख्ख्या बहिणी सख्या जावांचे, स्वातीताई भारतीताईंचे, तर कमेंटमध्ये असंही करत होते की आज भारतीताई नाही आहे, व्हिडिओ खूप सुना सुना वाटतोय, कसं तरी वाटतंय, कारण की दोघी मिळून लाईव्ह घेता आणि एकीनेच घेतलेलं म्हणजे स्वातीताईनेच घेतलेलं. ती बोलली होती व्हॉट्सअपला आपण स्टेटस ठेवला आहे, इकडे यूट्यूबवरही कम्युनिटी पोस्ट टाकली, सगळी लोकं आपली वाट बघतायत, तर लाईव्ह गेलंच पाहिजे. मग मी ताईला सांगितलं की तू जा, आणि मी इथे थांबते असं त्याने सांगितलेलं स्वातीताईने. खरं सांगू का, प्रत्येक व्हिडिओमध्ये अक्कांबद्दल त्यांचं जे गोड बोलणं आहे खरंच खूप नातेसंबंधी म्हणजे खूप छान आहे त्यांचं. म्हणजे एक नातं कसं असावं, कुठं कुठं स्वातीताईंचा जो मुलगा आहे त्यांना सोडून कुठे चालले, त्यांचं म्हणजे काहीतरी काम असेल तर अक्कांपाशी ठेवलं, अक्का अशा अक्का तशा. आणि खरं सांगू का, अक्कांचा यांना एवढ्या म्हणजे कमी वेळात कमी वयात यांनी यूट्यूब चॅनेलचं जे अग्रेसर म्हणजे एकदम छान पद्धतीने ह्यांनी हँडल केले. खूप छान व्हिडिओ असतात यांचे, मला तर खूप आवडतं. जसं मी सांगते तुम्हाला, गेल्या वर्षीपासून मी यांचे व्हिडिओ बघते, खरंच खूप छान आहेत. आणि त्या माऊलीनं अक्कांनी दोन्हीही मुलं देशसेवेसाठी त्यांनी तयार केले, त्यांना तसं बनवलं, त्या काबिल बनवलं. आणि आज त्या माऊली ज्या आहेत त्यांची दोन्हीही मुलं देशसेवेसाठी असून त्यांना त्यांनी जी पहिली परिस्थिती व्हिडिओच्या माध्यमातून माहिती त्यांचं काय आहे ती, तर त्यांची परिस्थिती खूप गरिबातून काढली. त्यांचं म्हणजे बरंच असं काही त्यांनी सांगितलेलं आहे आणि मी बघितले. आता त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर खरंच खूप मोठं आहे, पण नेमकं झालं काय दुपारच्या वेळेस आणि अचानक त्यांनी या जगातून पृथ्वीवरून निरोप घेतला. जरी देहाने निरोप घेतला असला तरी पण त्या माऊलीने दोन्ही मुलं देशसेवेसाठी तयार केलेत. आणि तर ते माऊलीला इथे खरंच खूप मोठं स्थान आहे, कारण की त्यांनी खूप ह्याच्यातून त्या मुलांसाठी पैसे खर्च केलेले आणि आज ती मुलं खूप चांगल्या पदावर आहेत, म्हणजे दोन्ही देशसेवेसाठी आहेत. तर भारतीताईंचे मिस्टर तर म्हणजे तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये, आणि स्वातीताईंचे सुद्धा ते राजू राजू दाजी म्हणूयात, तर ते आत्ता देशसेवेत आहेत. आणि आणि बिझनेसही खूप छान चालू केला आहे. म्हणजे बिझनेस यांचा खरंच खूप म्हणजे काय बोलावं. आणि या ह्या सगळ्यांच्या मागं अक्कांचा आशीर्वाद आणि या सुनांच्या मागंसुद्धा एवढं सगळं करू शकतात. आणि खरं सांगू का, घरातली जर का सासू एका सुनेच्या पाठीमागे उभा असली की सून काहीही करू शकते. म्हणजे तिच्या जे डोक्यात चाललेलं असतं तिला ते यश येतं आणि येतच येतं. कारण की मेन म्हणजे घरातल्यांचा मोठ्यांचा आधार जर का पाठीशी असला तर खरंच म्हणजे घरातलं वातावरणही खूप छान होतं. आणि मला बोलायला शब्द नाही आहेत. तशीच माझ्या आत्याही होती, तिला जर का काय बोललं तर तू कर मी आहे असं म्हणणारी होती. आमच्या तिथंसुद्धा जरी शाळेत जायचं असलं किंवा काही काहीही असू द्यात, तर माझ्या दादाला असो किंवा आम्ही असो, आमच्याबद्दल कोणालाही असू द्यात, तू कर आम्ही आहेत असं म्हणायचे. आता बघा, प्रेग्नन्सीमध्ये मी तलाठीची परीक्षा दिली होती आणि मी बोलले जर का मला नोकरीच लागली तर माझं लेकरू कोण सांभाळेल. आणि नेमकं डिलिव्हरी झाली होती आणि रिझल्टही लागला होता. काही जण बोलले होते तुझा नंबर आला आहे त्या, पण तसं काय नव्हतं.
बोलायला काय जाते लोकांना, तर असं झालेलं. तर लगेच माझी आत्या म्हणली, तिला तर आहे ना उठताना बसताना पण येत नव्हतं, तर मला म्हणली काय का असं सरकारी नोकरी सोडायची नाही आणि तू कर, तुझं लेकरू सांभाळायला मी येईन, कसं का असू दे, लोळत लवळत आपटत झपटत मला नाही जमलं तरी मी तुझ्या मागं येईल, कुणी जरी नाही आलं तरी, अशी मला माझी आत्या म्हणलेली. पण कुठेतरी माझा अभ्यास कमी पडला, देवाची काहीतरी इच्छा असेल, मला काही नोकरी लागली नाही, पण तिचे शब्द खूप अनमोल होते आणि ती म्हणजे म्हणायची तू कर मी आहे, अशीच माझी आत्या होती. असं लागतं घरात कोणीतरी आधार देणारं. आणि तशाच त्या स्वातीताई आणि भारतीताई त्यांचा आधार म्हणजे त्यांचा अक्का, आणि एवढं मोठा जंगल विला सांभाळणं, घरातली कामं करणं, त्या सगळ्या मिळून मिसळून नाती जपणं, खरंच त्यांच्या फॅमिलीकडून खूप काही शिकण्यासारखं आहे असं आहे. आणि काही दिवसांपूर्वी म्हणजे उन्हाळ्यामध्ये त्यांनी ते गाय जे गायींचं पालनपोषण करणं म्हणजे त्याचीसुद्धा जिम्मेदारी ते खूप छान पद्धतीने पार पाडतात. ज्याला मदत करायची ते करते, पण ते त्यांचं काम सोडत नाहीत, त्यांनी घेतले हाती ते पूर्ण करतातच, असे आहेत. तर देव करो अक्कांच्या आत्म्याला शांती मिळो. त्यांचा एक मोठा आधार उडाला आहे स्वातीताई आणि भारतीताई त्यांचा. त्यांनी अजूनही व्हिडिओ केले नाहीत, इच्छा होत नाही हो व्हिडिओ करायची. जसं आता मी इथे आले सातारला वापस, म्हणून एकटं वाटतं. आता मी काय केले, दहावा वगैरे काढायचं चाललंय, म्हणजे काल सातवा होता माझ्या आत्याला वरून. तर माझी इकडच्या नात्याने ती चुलत सासू पण व्हावी, पण माझी ती सख्खी आत्या तर आहे ना, मग भावकी होती. मग आहे ना आज काय कपडे काढले, काल साफसफाई काढली, आज भांडी कुंडी, अजून किचन स्टाईल जे आहे ती घासून काढली. त्यात मुलंही खूप रडत होती, सगळा अर्धाळा अर्धाळा त्यांना फटके देऊन झोपवलं आणि त्यानंतर हे सगळं मी चालू केलं आहे. चला, व्हिडिओ खरंच खूप मोठा होतोय. देव करो माझ्या आत्याच्या आत्म्यालाही शांती मिळो. आत्याचा दहावा आहे सोमवारी आणि अक्कांचा तर कालच झाला. स्वातीताई आणि भारतीताई त्यांच्या सासूबाई ज्या आहेत त्यांचा कालच झाला. तर सौभाग्य मरण येणं खरंच खूप भाग्याचं लागतं आणि तेच माझ्या आत्याला पाहिजे होतं. पोटी नाही पण सौभाग्य असं म्हणजे आयुष्यभर नाव राहतं असं तिला वाटायचं आणि ती तिच्या इच्छेप्रमाणे ते झालं. तर सौभाग्यवती म्हणून खरंच खूप छान. आणि तसंच यासुद्धा आहेत, अक्कासुद्धा आहेत. छान वाटलं. चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि छान वाटलं म्हणण्यापेक्षा कुठंतरी म्हणजे माझ्या आत्याला तिची मनापासून इच्छा होती, खूप इच्छा होती तिची आणि तिचे इच्छेचं फळ मिळालं. तिला सांगते खूप त्रास होता, पण ती म्हणायची नवरा कसा का असेना तो भोळा महादेव आहे असं ती म्हणायची. त्याचे पाया पडा, पाय धुवून पाणी प्या, ती आम्हाला पण असं शिकवायची. कसा का असेना हानो मारो असं म्हणजे ती म्हणायची. तिने तो त्रास सहन केलाय पण ती म्हणायची. तिचे वाक्य आणि तिची पूजा अर्चना तिच्या यशाला आली आणि देव करो तिच्या आत्म्याला शांती देवो हीच प्रार्थना. चला, श्री स्वामी समर्थ.